एक.
साहेब नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
काल सांगितलेल्या लाईव्ह मध्ये आपण सांगितलं की राज्यामधील काही जिल्ह्यातील भागामध्ये नव्वद टक्के पावसाची व्याप्ती होईल.
हो.
त्यानुसार बहुतांश भागामध्ये आज पावसाचे दर्शन झाले.
हो हो.
आता आजच्या लाईव्ह मध्ये सांगितले की उद्या शंभर टक्के व्याप्ती होईल पावसाची.
हो हो.
तर आता कोणते कोणते जिल्हे कसे राहणार महाराष्ट्रात परिस्थिती पावसाची, त्या संदर्भामध्ये सांगा.
नक्कीच. आता आपण पाहिलंय बऱ्याच ठिकाणी पाऊस आपला जोर दाखवतोय आणि जळगावचा जो उत्तरेकडील भाग आहे तो रेड अलर्ट वरती राहणार आहे.
हो. हम्म. हम्म.
आणि महाराष्ट्रातले जे काही खानदेश परिसर असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आजची जी तारीख आहे चोवीस सप्टेंबर नव्वद टक्के व्यक्तीची, ही शेतकऱ्यांना सकाळच्याला समजेल की काल रात्री मध्यरात्रीपर्यंत किती पाऊस पडला, किती टक्केवारी सांगितली होती, किती टक्के झाली आहे.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म.
हम्म? आणि कसं आहे, चोवीस तारीख ही काही सकाळच्याला व्याप्ती होत नसते पूर्ण किंवा दुपारच्याला होत नसते, तिला संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत वेटिंग बघावं लागते.
हो.
आणि काय होतंय सहा पाच सहा तास मागे पुढे झालं तर याचा देखील विचार करायचा आहे.
हम्म. हम्म.
आणि अलर्ट वरती राहायचंय. आपल्याला येतच नाही, आपल्याला सोडता हे नसतं, हे अवकाळी आहे, मान परतीचा मान्सून आहे.
हो. हम्म.
आणि आता आपण एकटेच म्हणायचो पहिले वीस तारखेच्या पुढे परतीचा मान्सून आहे, परतीचा मान्सून आहे, आता सगळे सुद्धा म्हणायला लागलेत.
हम्म. हो.
त्यामुळे कुठेतरी या गोष्टीवरती विश्वास ठेवत चला आणि पाऊस होणार आहे.
हम्म.
तर उद्याची पंच्याण्णव टक्के व्याप्ती जी आहे ती खानदेश पश्चिम महाराष्ट्राला, सॉरी शंभर टक्के जी व्याप्ती आहे ती खानदेश पश्चिम महाराष्ट्राला ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाडा आणि विदर्भ सकाळून जर वातावरण दुपारपर्यंत गरमी कमी असेल तर पाऊस चारच्या पुढे येईल, पाचच्या पुढे येईल.
हम्म. हम्म. हम्म.
तर सकाळपासून प्रचंड प्रमाणात गरमी असेल कुठल्याही भागांना, कुठलाही जिल्हा असू द्या, तुम्ही अंबड म्हणा, सॉरी जालना म्हणा, संभाजीनगर म्हणा, धुळे म्हणा, कुठलाही जिल्हा म्हणा, ज्या भागामध्ये बारा वाजेपर्यंत गरमी कमी त्याचा पाऊस तितक्याच तीव्रतेने चार पाच तास उशीर येत असतो.
हम्म. हम्म. हा हा.
तर याचं गणित धरायचं.
हम्म.
आणि ह्युमिडिटीच्या, गरमी म्हणजे ह्युमिडिटी, ह्युमिडिटीच्या वरतीच ह्या गोष्टी अवलंबून असतात.
हो.
तर उद्याचा जो पाऊस आहे तो तुमचा परिसर खूपच आहे, भाग बदलतच आहे, मात्र व्याप्ती तो संध्याकाळपर्यंत दोन टप्प्यामध्ये का होईना तो करून घेईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे, बुलढाण्याची व्याप्ती उद्याच्या दिवस पंच्याण्णव राहते, म्हणजे वाढणार आहे, पण भाग बदलून का होईना ते राहिलेले गाव तो पूर्ण करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मराठवाडा सुद्धा राहिलेले गाव पूर्ण करेल. पण खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र जरा क्षेत्र वेगळं आहे, शंभर टक्के व्याप्ती असल्यामुळे शंभर टक्के तो बरसेल सुद्धा, त्यामुळे तिथे गाव सुटण्याचे चान्सेस कमी आहेत.
हम्म. हा. अच्छा.
आणि पाऊस हा